जय श्रीराम, जय श्रीराम भावनो. साईमाई सकाळ. तर सकाळ झाली आहे आणि आम्ही पण आता उठलोय. केदार भाऊ पण उठलाय, वीर पण उठलाय. साईराम. तर आता आरती करून झाली, साईराम आरती करून झालेली आहे. तर आता आपण आंघोळ वगैरे आमची झाली नाही अजून, आता आंघोळ करून निघून नाश्ता बिष्टा करून निघायचं आहे. चला आपण तुम्हाला पुढच्या सीनमध्ये नेतो डायरेक्ट. हो का भावनो, तर आता मी रेडी झालो आहे आणि पालखी गेली आहे पुढे. तर आता मी साईसेवकमध्ये टेम्पोमध्ये जवळ माझ्या स्कूटीवर जाईल. तर केदार आणि मिरता पुढे गेलेत, तर आता आपणही जाऊया, थोड्या वेळानेच निघूया. सगळ्यांच्या बॅगा वगैरे वरती टेम्पोमध्ये भरून. चला let's go. आता मी माझी बॅग आणायला जातोय. भावानो आता आलोय मी नाश्त्याच्या स्पॉटवर. आमचा राहुलदा पण आलाय मुंबईवरून. साईराम भाऊ आपण आलाय पा गाडी घेऊन त्याची. तर आज बहुतेक नाश्त्याला शिरा बनलाय, शिरा माझा फेवरेट.
याच्यामुळे चष्मे लागले तुम्हाला.
काय आलं चष्मे ना?
हा.
माझ्या चष्मे खूप.
म्हणून आता पीर बाबा दर्गाकडे आलोय आपण आणि आता थोडा आता पालखी थोडी लांबावर लांब आहे, तर अजून थोडा वेळ त्यांना वेळ लागेल येताना. तर तोपर्यंत आम्ही सामान वगैरे खाली उतरून घेतोय जेवणा पाण्याचं. झेंडा आलाय आता, श्रेयस आणि जोश आलेले आहेत. साईराम ब्लॉगिंग करतायत एकदम. हो एकदम गॉगल कडक घातलाय भाऊनी एकदम.
Thanks thanks भाऊ.
कुठून घेतला आम्हाला पण जरा सांगावे. रिगल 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 बाजार बसणार ॲडजस्ट करून. तर इथे ला, लाल कपडे बघतात, इथे दुसऱ्या मंडळाची पालखी येणार आहे इथे. आमचा राहुल दादा मुंबईवरून आलेले आहेत आताशी. जेवायला काय आहे आज?
जेवायचा मेनू काय आपला?
जेवायचा मेन्यू काय आज?
जेवायचा टॅमॅटो सार आणि बरडा.
टोमॅटो सार आणि बटाटा.
बरडा आणि भात, डाळ, भात, लोणचं, पापड आणि स्वीट.
स्वीट्स स्वीट्स आहे.
काय घेतं तुला वरुण दादाने आता छास वाटले, त्यांना विचारा कसा वाटला.
वरून दादा आता छास वाटले.
छास वाटले ना तू आत्ता?
तर भावानं पालखी आली आहे, तर अजून मागचा झेंडा यायचा बाकी आहे आणि आपला केदार पण पार्टीचा आहे, अजून आला नाही. तर आता आरती झाल्यानंतर सर्वांना जेवण वाढायला घेणार आता परत आपल्या नेस डेलीचा रुटीन आपला. तर आता सगळे आले आपले लोक अजून, आता सगळे फ्रेश होऊन घेतील आणि मग जेवायला बसतील. मी पण बाबांना नैवेद्य दाखवल्यानंतर जेवायला बसतील. व्लॉगर पण व्लॉगिंग करत आलेले आहेत सोबत. यो व्लॉगर व्लॉगर पूर्ण घामाघूम झालेले आहेत एकदम, पाहू शकता. व्लॉग केदार पाय बरे आहे ना? पाय बरे आहेत? उन्हाने एकदम बघू शकतो केस बिस एकदम हे झालेत, असं वाटते आंघोळ करून आले आताच्या आता, भिजून भिजून आले एकदम पाण्यात. इथे साई चरित्र वाचतायत आणि बाजूला आता आता आराम पण केला जातो, थोडा गरम आहे. इथे जेवण बनवत आहेत आता. शेवटचा झेंडा आलेला आहे, तर आता बाबांची आरती करून नंतर मग जेवण वाढणार सर्वांना. पावगंगी रहे ध्यान, साईंचे हे ध्यान, भावगंगी रहे ध्यान, कृष्णनाथा दत्त साई, जडू चित्त तुझे पायी, चित्त बाबा पायी, जडू चित्त तुझे पायी, आरती. तो बाबांकडे नैवेद्य मांडला आणि आता सर्वांनी जेवायची सुरुवात केलेली आहे. आज आहे मेन्यूमध्ये टॅमॅटोचा रस आणि भात आणि पापड आणि भाजी. तर अजूनही काय काय बघूया पुढे जाऊन. शिरा पण आहे सोबत आज खायला. हो साईराम. हो
दोन घास खावा रे.
रवी दादा पण जेवण घेतात मस्त. तर ही दुसऱ्या मंडळाची एखादी पालखी आली ते, पण ही दुसऱ्या मंडळाची पालखी आलेली आहे. पालखीचे दर्शन करूया आपण. ओम साईराम. हो ना, आलाय जेवण आपला. केदारमा साईडला आहे आणि मीर पण ब्लॉगिंग करतोय आपली. मीर भाऊनी चांगला ओरडा खाल्लेला आहे अध्यक्षाचा, कुठे बाहेर गेलेला होता म्हणून. चला आता.
मी ब्लॉगिंग नाही करत आहे आज.
अरे बापरे, किती मोठी गोष्ट बोलली आज. केदार भाऊ ब्लॉगिंग नाही करणार आज.
आज माझा पाय लय दुखतोय.
लय दुखला लय दुखला, काळजी घे काळजी घे स्वतःची. चला आपण जेवून घेऊया, नंतर मग बोलूया. म्हणून निघायची वेळ झाली. केदार भाऊ एकदम रेडी चालायसाठी. आता खूप आराम केला केदार भाऊने. सर्व तयार झाले चालण्यासाठी. हार्दिक पण रेडी झाले एकदम चालाय बिलला. साईराम फुल रेडी वेडी आपली गँग.
जय साई. राजा, एक एक घे राजा. ओम साईराम. ईशांग या. साई तुझी लीला है न्यारी. अरे का थांबलाय रे येडा? ओम साईराम.
जय साई. ए पाठ खड्डा बघ.
थांबा थांबा साईराम थांबा.
मागे मागे.
ओम साईराम.
हा, घ्या आधी. सांग आपल्याला.
साईराम.
ईशाने नवीन चॅनल स्टार्ट केलाय, सबस्क्राईब करा. आम्हाला पिझ्झा हे छोटे छोटे पीस. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय साई, ओम साई.
ओम साई.
हा साईराम. आणि आमचे दरवर्षी काका येतात पदयात्रेला.
चल.
साईराम. ओय भावांनो, तर आता आलोय रात्रीच्या स्पॉटवर खर्डीला. तर खर्डीमध्ये आता टेम्पोमधून बॅगा वगैरे काढायच्या आहेत आणि इथे आपली पालखी बसवणार. तर एक तास लागेल पालखी यायला इथे, तोपर्यंत सगळं सामान वगैरे काढून घेतो आम्ही. तर चला आता मी चाललो बॅग काढायला, तर तुम्हाला थोडा वेळ नेक्स्ट सीनमध्ये डायरेक्ट नेतो. तर आता बॅगा ठेवले जात आहेत सर्वांचे एका साईडला, नंतर ज्याचे ज्याचे बॅगा असेल ते आपापल्या जागेवर घेऊन जातील. होत आहेत बॅगा. आज काय आहे मेन्यू माहीत नाही मला, डायरेक्ट जेवायच्या टायमाला दाखवेल तुम्हाला. जेवण पालखी आली आहे, फुल मोठी पालखी. शिर्डी साईबाबांचे दर्शन घ्या. ओम साईराम.
चल.
साईराम.
ओके भावांनो, तर आता आलो आहे रात्रीच्या स्पॉटवर खर्डीला. तर खर्डीमध्ये आता टेम्पोमधून बॅगा वगैरे काढायच्या आहेत आणि इथे आपली पालखी बसवणार. तर एक तास लागेल पालखी यायला इथे, तोपर्यंत सगळं सामान वगैरे काढून घेतो आम्ही. तर चला आता मी चाललो बॅग काढायला, तर तुम्हाला थोड्या वेळ नेक्स्ट सीनमध्ये डायरेक्ट नेतो. तर आता बॅगा ठेवले जात आहेत सर्वांचे एका साईडला, नंतर ज्याचे ज्याचे बॅगा असेल ते आपापल्या जागेवर घेऊन जातील. होत आहेत बॅगा. आज काय आहे मेन्यू माहीत नाही मला, डायरेक्ट जेवायच्या टायमाला दाखवेल तुम्हाला. जेवण पालखी आली आहे, फुल मोठी पालखी.
आणि लोक भेटलेले आम्हाला.
शिर्डी साईबाबांचे दर्शन घ्या. ओम साईराम.
मंगल मूर्ती श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
दोन पालखीचे आरती.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, मुरवी पुरवी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती साई बाबा सौख्यदाता रे देवा, चरण रजकळी घ्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. झाडून आनंद सत्वरूपी राहे रंग, मुमुक्षु जनाचारी निजन डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव, जया तैसा अनुभव, घ्यावे अवतारा सर्व व्यापक तो सुचितारा, अनुसया सुकुमारा बाबा येईना. पाशी ध्यान जप प्रतिदिवशी, कोल्हापूर विशेषी निर्मल मदसोहा, जलदासी निद्रा मागुन देशी ऐसा येईना. डोळी लोमत सेवा मंगळी, त्रिशूल डमरू भावे, भक्ता वरद सदा सुखकारी, देशील भुक्ती द्यावी ऐसा येईना. पायी पादुका जपमाळा, कमंडल होत झाला.
विष्णू नाचे नाचे सभी देव. अरे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे नाचे सभी देव. अरे पार्वती के संग नाचे, पार्वती के संग नाचे, पार्वती के संग नाचे नाचे महादेव, नाचे नाचे महादेव. अरे पार्वती के संग नाचे नाचे महादेव. बम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. बम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, अरे नाच रे सदा शिव जगत गुरु. अरे काशी विश्वनाथ जागे नाम लिया दे.
काशी विश्वनाथ जागे नाम लिया ते.
अरे काशी विश्वनाथ जागे नाम लिया दे.
विश्वनाथ जागे नाम लिया ते.
अरे आगे भैरव पीछे भैरव, आगे भैरव पीछे भैरव, आगे भैरव पीछे हनुमान हिता दे, हनुमान हिता दे. अरे आगे भैरव पीछे हनुमान हिता दे. बम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, नाच रे सदा शिव जगत गुरु. बागर बम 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 बाजे डमरू, बाजे डमरू, नाच रे सदा शिव जगत गुरु. हे भोले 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 ओ तन डोले तन डोले तन डोले तन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. अरे डम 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 डमरू बाजे, अरे चम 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 बाजे, डम डम डम.
हे पावना शंभो, पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो. हे वनमाळी सावळ्या नारायण हरे, भक्तजनाचा काय सावळ्या ये वनमाळी. पावनालंकार करता पावनालंकार, पावनालंकार पतित पावनालंकार. वंदिला रो रो, वंदिला रो रो वंदिला रो रो सावळ्या वंदिला रो रो. भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो राधे भजो राधे गोविंद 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 भजो गोविंद हरी भजने मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुणे. हरी भजने मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुणे. पायाकडे पाहुणे नाचतो पायाकडे पाहुणे. पायाकडे पाहुणे नाचतो पायाकडे पाहुणे. हरी भजने मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुणे. हरी भजने मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुणे. लाल फुलांचा भोग दादा साईला झोप लागेना. लाल फुलांचा भोग दादा साईला झोप माझ्या साईला झोप लागेना. माझ्या बाबांना झोप लागेना. लाल फुलांचा भोग दादा साईला झोप लागेना. लाल फुलांचा भोग दादा बाबांना झोप लागेना. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधा रमण हरी गोपाल बोलो. पायी हळूहळू चाला मुखाने साई नाम बोला. पायी हळूहळू चाला मुखाने साई नाम बोला. मुखाने साई नाम बोला. पायी हळूहळू चाला. पायी हळूहळू चाला मुखाने साई नाम बोला. पायी हळूहळू चाला मुखाने साई नाम बोला. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा.
मोरया रे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हरि ओम. यज्ञेन यज्ञमर्जन्त देवा.
लावणार आमच्या वरून दादाने फटाकडा आणले आहेत. आता आम्ही फटाकडा लावणार. हो बुवा, फटाकडा लावायला चला लवकर या.
आकडे आमचे नार्वेकर साहेब जिंकलेले आहेत इलेक्शन राहुल नार्वेकर कुलामध्ये. अभिनंदन त्यांना. तर खूप खूप अभिनंदन सप्तशृंगार भजन मंडळाकडून. तर त्यांच्यासाठी ह्या फटाका रॉकेट शॉट लावतोय आम्ही.
बॉम्ब कभी लगा रहे ये भाई, बॉम्ब लग रहा उधर.
काय झालं, उलटा फोडशील.
भाऊ प्रसाद घेऊन आले. साईराम प्रसाद.
साईराम साईराम.
माझं काम आज केदार करतोय. खूप खूप गर्वाची गोष्ट आहे. आनंदी आनंद श्रावण बाळा संगे झाले भजनी धुंद, नाचणे गाणे
आनंदी आनंद श्रावण बाळा संगे साई भजनी धुंद.
केली त्याने आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का?
साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. अरे भजन बिना जीना किस काम का, तू जाने क्या मजा साई नाम का. भजन बिना जीना किस काम का, तू जाने क्या मजा साई नाम का. अरे भजन बिना जीना किस काम का, तू जाने क्या मजा साई नाम का. बोले बोले भजन बिना जीना किस काम का, तू जाने क्या मजा साई नाम का. भजन बिना जीना किस काम का, तू जाने क्या मजा साई नाम का. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर जेवणाची लाईन लागली. केदार समोर ब्लॉग बनवतोय. मी पण साईबाबाचा नैवेद्य घेतलाय खायसाठी.
आपल्यासोबत ईशान भाऊ आहे.
तर भावनो, डाळ भात, भाजी, पुरी आणि काही गोळ आहे खायसाठी आपल्याला आणि पुलाव भात आहे हे सोबत, डाळ भात आणि पुलाव भात. चला जेवूया आपण तुम्हाला. चला बाय भावनो, आता मी पालखीसोबत समोर जेवतोय साहेबांचा प्रसाद. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट पार्ट पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. होप की तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी मजा आली असेल आणि साईबाबा म्हणजे बघता कमेंटमध्ये ओम साईराम लिहायलाही विसरू नका. तर चला, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. ओम साईराम.